अंबरनाथ फ्लायओव्हरवर भीषण अपघात, चौघांचा मृत्यू, नगरपरिषद निवडणूक लढवणारी शिंदे गटाची महिला उमेदवार गंभीर जखमी. अंबरनाथच्या उड्डाणपुलावर भीषण अपघात झाल्याची घटना घडलेली आहे. या अपघातात 4 जणांचा मृत्यू झालेला असून 3 जण जखमी झाल्याची माहिती आहे. अपघाताची संपूर्ण घटना CCTVत कैद झालेली आहे. अपघातात सहभागी असलेल्या कारमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे देखील उपस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. किरण चौबे या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत बुवापाडा प्रभागातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत. प्रचार संपून घरी जात असताना हा प्रकार घडला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान ही दुर्घटना घडली तेव्हा कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि समोरून येणाऱ्या 3 ते 4 दुचाकी स्वारांना कारने जोरदार धडक दिली. या धडकेत अंबरनाथ पालिकेचे 2 कर्मचारी शैलेश जाधव, चंद्रकांत अनर्थे तसेच कारचालक लक्ष्मण शिंदे आणि एक पादचारी सुमित चेलानी या व्यक्तीचा मृत्यू झाला. 3 जण जखमी असून किरण चौबे देखील किरकोळ जखमी झाले आहे. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास अंबरनाथ पोलीस करत आहे. सोबतच नक्की अपघाताचं कारण काय याचा चर्चा आता सुरू आहे.
अंबरनाथ ईस्ट इथून येणारी एक टाटा नेक्सॉन गाडी संबंधित गाडीने हा अपघात केलेला आहे. यामध्ये एकूण 4 मयत आणि 3 जखमी आहेत. यात गाडी चालक ड्रायव्हर जो आहे तो स्वतःही मयत झालेला आहे आणि समोर टू व्हीलरवर जाणारे नगरपालिकेचे 2 कर्मचारी आणि एक पादचारी असे तिघंजण या संबंधित गाडीने ठोकर दिल्याने ऑन the spot मयत झालेले आहेत.
तर वाहन चालकाला हृदयविकाराचा झटका आल्याचं बोललं जातं.
याबद्दल सदरचं जो ड्रायव्हर आहे त्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच आपल्याला विस्तृत सांगता येईल. सध्या संबंधितांचे पोस्टमॉर्टम सुरू आहे.
तर सदर गाडीमध्ये शिवसेनेच्या उमेदवार असल्याची चर्चा आहे, काय?
संबंधित गाडीमध्ये अंबरनाथ ईस्टमधून चोबे म्हणून एक उमेदवार आहेत, ते घरी जात असताना हा प्रकार घडलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Ambernath.